माझे नाव शंकर पांडुरंगराव नरवाडे, मी कुर्तडीचा आहे. मला वेळोवेळी केव्हीकेकडून बऱ्याच प्रमाणात फायदा झालेला आहे. त्यापैकी ओळंबे सरांनी मला हळदीबद्दल विशेष असं मार्गदर्शन केलं. माझ्याकडे 6 एकर शेती आहे, त्याच्यामध्ये 1.5 एकर हळद होती आणि 1.5 एकर हळदीमध्ये जवळपास मला 56 क्विंटल हळद झाली होती. तर केव्हीकेमुळे मला या उत्पादनामध्ये भरीव अशी वाढ झाली होती आणि त्याबरोबर हरभरा, सोयाबीन याच्यासाठी विशेष असं पीक संरक्षणासाठी सुगावे सर मार्गदर्शन करतात. भालेराव सरांनी बीज प्रक्रिया सोयाबीनची कशी करायला पाहिजे, त्याच्यावर पुढील अटॅक येऊ नये म्हणून बीज प्रक्रिया करूनच पेरणी केली पाहिजे, याच्याबद्दल आम्हाला भरपूर असं मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे. कोळंबे सरांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात, तसेच सुगावे सरांनी पीक संरक्षणाविषयी मार्गदर्शन करतात. त्यांचा आम्हाला केवीकडून वेळोवेळी ग्रुपच्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष भेटी देऊन सर्व गावकरी मंडळांना फायदा होतो.